श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी असे ड्रायफ्रूट्सचे लाडू. इथे मी या एका वाटीनेच प्रमाण घेतलेलं आहे सगळ्या ड्रायफ्रूट्सचं. या वाटीनेच मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. या वाटीनेच बदाम घेतलेले आहेत एक वाटी, काजू एक वाटी, मखाने एक वाटी आणि हे मी खजूर घेतलेले आहेत, बिया काढून घेतलेले आहेत, ते एक वाटी घेतलेले आहेत आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत अर्ध्या वाटी, अंजीर अर्धी वाटी, थोडीशी पिस्ता आणि खसखस घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण सगळ्यात आधी खसखस अशी कढईमध्ये भाजून घेणार आहोत. खसखस भाजलेली आहे. आता आपण ही एका साईडला काढून घेऊयात. खसखस आपल्याला ड्रायफ्रूटसोबत वाटायची नाही आहे, त्यामुळे ते आपण एका साईडला काढणार आहोत आणि सुकं खोबरं पण आपण एका साईडला काढून घेणार आहोत, कारण ते आपण किसून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला वाटायचं नाही आहे. आता आपण सूर्यफुलाच्या बिया पण अशा भाजून घेणार आहोत. आणि त्यामध्येच आपण पिस्ता पण टाकून घेऊयात. हलकंसं आपण मंद गॅसवर हे सगळं भाजून घेणार आहोत. तर हे हलकंसं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण हे वाटणार आहोत, त्यामुळे हे मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तूप टाकूयात. त्यामध्ये सगळ्यात आधी आपण काजू भाजून घेऊयात. तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. तर काजू असे छान परतले गेलेले आहेत तुपामध्ये. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये बदाम भाजून घेऊया.
मंद आचेवर आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही हे अर्धवट असं कट करून पण भाजू शकता. तुम्हाला जाडसर किंवा बारीक जसं हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ड्रायफ्रूटचे सगळे तुकडे करू शकता. तर आता आपण हे बदाम पण चांगले असे भाजून घेतलेले आहेत, ते पण काढून घेऊयात. आता परत थोडंसं तूप टाकूयात. मखाणे भाजून घेणार आहोत. मखाण्याला वेगळी अशी काही टेस्ट नसते, खूप हेल्दी असे आहेत, त्यामध्ये भरपूर प्रोटीन असं आपल्याला मिळतं. मखाण्याला खास अशी टेस्ट, वेगळी अशी टेस्ट नसल्यामुळे कोणी इतकं खात नाही. तर ते अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये टाकून खाल्लं तर आपल्याला ते प्रोटीन पण मिळेल. तुम्ही बघू शकता आता हे सगळं मी एका साईडला ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी. आणि आता आपण हे सुकं खोबरं घेतलेलं आहे ते भाजून घेऊयात. ते भाजते वेळेस तूप नाही टाकायचं, असंच भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपलं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे आणि ते आपण वाटून घेणार नाही आहोत, त्यामुळे खसखस आणि सुकं खोबरं मी बाजूला केलेलं आहे आणि बाकी सगळे ड्रायफ्रूट तूप टाकून भाजून घेतलेले आहेत. आता ते थंड करायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये परत तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे बिया काढून खजूर घेतलेलं आहे ते आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि अंजीरचे जे तुकडे केलेले आहेत ते पण टाकलेले आहे. तर हे आपल्याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे असं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे मेल्ट करून घ्यायचं आहे. आपण इथे हे लाडू बनवण्यासाठी गूळ, साखर कशाचाच वापर केलेला नाही आहे, फक्त खजूर वापरलेले आहेत. मस्त आपले असे हे हेल्दी असे लाडू बनणार आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहे सगळे थंड झालेले आहेत ते मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. मी असं इतपत बारीक असे वाटलेले आहेत, एकदम बारीक फाईन पावडर अशी केलेली नाही आहे. तर मला अशा प्रकारे वाटा आवडतात, त्यामुळे मी अशा प्रकारे केलेले आहे. बघू शकता मध्ये मध्ये एक एक बदाम असे राहिलेले आहेत, ते तुम्ही काढू शकता किंवा राहू दिले तरी चालेल, छान लागते. असंच असेल तरी पण छान लागते चवीला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्स करून घेते. आणि आता आपण वरतून सुकं खोबरं आणि खसखस टाकून घेणार आहोत यामध्ये.
हे आपण मिक्स करून घेऊयात अशा प्रकारे. या स्टेपला गॅस बंद केला तरी चालेल. आता मी गॅस बंद करून हे एका टोपमध्ये काढून घेते, म्हणजे कसं हाताने व्यवस्थित मिक्स करता येईल, त्यामुळे मी ही टोपमध्ये काढून घेत आहे. थोडंसं गरम आहे, थोडं हलक्या हाताने मी हे असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिक्स झालं. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान मोठा. तर मी अशा पद्धतीने इतपत मोठे लाडू बनवलेले आहेत. तर मुलं असं रोज ड्रायफ्रूट्स खायला मागत नाहीत. मुलांना कसं, आजकालच्या मुलांना कसं जंक फूड, स्ट्रीट फूड आवडतात, तर असं हेल्दी असं खायला त्यांना अजिबात आवडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण करून दिलं तर त्यांच्या हेल्थसाठी खूपच फायद्याचं ठरेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी लाडू बनवलेला आहे. दिसायलाच इतका तो असं छान दिसत आहे की मुलं एकदम आवडीने खातील आणि टिफिनला पण, सकाळचं स्कूल असेल तर टिफिनला पण घेऊन जाऊ शकतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी आता सगळे लाडू बनवून घेते. अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.